सर्वांना Shree Swami Samarth. तुमच्याही घरी कासव असेल तर या चुका कधीही करू नका, फायद्याऐवजी नुकसानच सहन करावे लागेल. अनेक जण धनप्राप्तीसाठी घरामध्ये व व्यवसायाच्या ठिकाणी सुद्धा कासव ठेवतात. कासव ठेवल्याने घरात सुख, शांती, संपत्ती कायम राहते. कासव ठेवताना काही गोष्टींचे पालन केले तर व काही चुका नाही केल्या तर कासव घरामध्ये पैसे खेचण्याचे काम करत असते. म्हणजेच काय, तर धनाला आकर्षित करण्याचे काम करत असते. आणि जेथे कासव असतो त्या घरामध्ये नेहमी शुभ सकारात्मक वातावरण असते. कासव ठेवल्याने आर्थिक प्रगती तर होतेच, पण त्याचबरोबर मानसिक आरोग्यसुद्धा चांगले राहते. घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन सकारात्मक ऊर्जा वाढीस लागते. कासव ठेवण्याची सर्वात चांगली जागा म्हणजे घरातील देवघर होय, किंवा तुम्ही हॉलमध्ये सुद्धा ठेवू शकता. पण जेथे अस्वच्छता आहे, घाण असेल तेथे चुकूनही कासव ठेवण्याची चूक करू नये. बाथरूम जवळील भागात कासव ठेवू नये. कासव अनेक प्रकारचे असतात, पण धातूचे कासव हे चांगले मानले जाते. धातूचे कासव घरात ठेवल्याने सुख शांती नांदते आणि त्याचबरोबर धनसंपत्ती खेचून घेण्याची क्षमतासुद्धा याच्यामध्ये असते. भगवान कुबेरासोबतच कासवाचे घराच्या उत्तर दिशेला ठेवल्याने अधिक प्रभाव जाणवतो. त्यामुळे घरात किंवा व्यवसायाच्या ठिकाणी उत्तर दिशेला कासव ठेवणे चांगले मानले जाते. पंचांगानुसार एखाद्या शुभवाराच्या दिवशी कासवाची स्थापना तुम्ही करू शकता. त्यासाठी बाजारातून घरी कासव आणल्यानंतर त्याला पंचामृताने किंवा स्वच्छ पाण्याने कासवाला स्नान घालावे. नंतर कपड्याने स्वच्छ कोरडे पुसून घ्यावे. एखाद्या धातूच्या प्लेटवर कासव ठेवायचे आहे व त्यामध्ये तुम्ही पाणी किंवा अखंड तांदूळ म्हणजेच अक्षदा यापैकी एक असे काहीही ठेवले तरीही चालते. त्यानंतर त्याची विधिवत पूजा करायची आहे व तुम्हाला जेथे ठेवायचे आहे म्हणजेच देवघर किंवा घरातील एखादी पवित्र ठिकाण तुम्ही ठेवू शकता. पण ठेवताना त्याचे तोंड घराच्या आतील बाजूस असावे. म्हणजेच काय, धनसंपत्ती ही आतील बाजूस खेचली जाईल, आकर्षित केली जाईल. पण कधीही कासवाचे तोंड हे घराच्या बाहेरच्या दिशेला ठेवण्याची चूक करू नका, कारण त्यामुळे खूप नुकसान सहन करावे लागू शकते. आणि एकदा का कासवाची स्थापना झाली की मग त्याचे वारंवार स्थान बदलू नये, त्यामुळे लक्ष्मी माता अस्थिर होते. त्यामुळे एकाच ठिकाणी कासव ठेवावे. कासवाच्या लाभाऐवजी त्यामुळे नुकसानच सहन करावे लागू शकते जर तुम्ही कासवाचे स्थान सतत बदलत असाल तर. कासव हे लक्ष्मीचे स्वरूप आहे, विष्णूंचे ते एक रूप आहे. त्याचप्रमाणे कासव पाण्यात ठेवणार असाल तर ते पाणी रोज बदलावावे, त्या जागी दुसरे पाणी ठेवायचे आहे. जर तुम्हाला कासवाचे शुभ परिणाम लवकर अनुभवायचे असतील तर ते कासव उत्तर दिशेला ठेवणे अधिक लाभदायक ठरेल व या दिशेला ठेवणे शक्य नसेल तर ईशान्य कोपरा पूर्व दिशेला सुद्धा तुम्ही ठेवू शकता. मात्र नैऋत्य दिशेला चुकूनही कधी कासव ठेवू नये. त्यामुळे पैसा येत तर नाहीतच, पण आर्थिक समस्यांचा सामना देखील करावा लागू शकतो. त्यामुळे अशा काही गोष्टींची काळजी नक्कीच घ्यावी. Shree Swami Samarth. आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अशीच माहिती नेहमी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Shree Swami Samarth.